संस्था रजिस्टर नंबर 602 मर्यादित दिग्रस तर्फे आयोजित आजच्या विशेष पत्रकार परिषदेमध्ये दिग्रसमधील सर्व सन्माननीय पत्रकार बंधूंचं मी पतसंस्थेच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. एका विशेष कारणासाठी आम्ही आजची ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. जिल्हा परिषद शिक्षक व कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित दिग्रस रजिस्टर नंबर 602 ही पतसंस्था सहकारी कायदा नियमानुसार 2002ला स्थापन झाली आहे. आज संस्थेला 23 वर्ष पूर्ण झाले असून मागील 20 वर्षापासून संस्थेला ऑडिट वर्ग अ आहे. संस्थेची मागील आर्थिक वर्षाची एकूण वार्षिक उलाढाल 159.73 कोटी आहे. मागील वर्षाअखेर पतसंस्थेकडे एकूण ठेवी 42.95 कोटी असून यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड यवतमाळ यांचे कॅश क्रेडिट 13.81 कोटीसह एकूण कर्ज क्षमता 56.76 कोटी रुपये पतसंस्थेची आहे. पतसंस्थेचे यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड शाखा दिग्रस, ICICI bank शाखा दिग्रस, HDFC bank शाखा दिग्रस, महाराष्ट्र बँक शाखा दिग्रस, त्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा हर्सुल अशा विविध राष्ट्रीयकृत आणि अवर्गीकृत बँकांमध्ये 17.50 कोटी रुपयाची शासकीय गुंतवणूक शासनाच्या आणि सहकार खात्याच्या धोरणानुसार पतसंस्थेने केलेली आहे. संस्थेचे या सर्व कर्ज मर्यादित कर्ज क्षमते 56.76 एवढी कर्ज क्षमता कोटीची कर्ज क्षमता पतसंस्थेची आहे. त्यामधून कर्ज वाटप 43.36 कोटी केलेले आहे. पतसंस्थेचे स्वतःचे भाग भांडवल 84.78 लाख म्हणजे 8 कोटीपेक्षा जास्त आहे व संस्थेचे सर्व व्यवहार सुरळीतपणे आहे. संस्थेचा निव्वळ NPA, non productive asset, ज्याच्यावर पतसंस्थेचा मानांकन ठरल्या जाते, बुडीत कर्ज हे 1 टक्क्यापेक्षा सुद्धा कमी आहे मागील 3 वर्षापासून. संस्था सभासद ठेवी वाणी ठेवीदारांना सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, RTGS, NEFT यासारख्या विविध सुविधा पुरवते वित्तीय संस्था असल्यामुळे. सदर संस्था ही जिल्हा परिषदच्या शिक्षक व कर्मचारी यांची पगारदारांची पतसंस्था आहे. जिल्हा परिषद यवतमाळचे जे शिक्षक व कर्मचारी आहेत तेच फक्त पतसंस्थेचे सभासद होऊ शकतात. अशाच सभासदांना त्यांच्या पगाराच्या व उर्वरित सेवा कालावधी त्यांची सर्व्हिस किती राहिली व खाते प्रमुखाच्या कर्ज वसुली हमीवर पतसंस्था कर्ज मंजूर करते, कर्ज पुरवठा करते आणि मंजूर झालेले कर्ज हे कर्जदार सभासदांच्या त्यांचा ज्या खात्यामध्ये पगार होतो, वेतन होतो, त्याच्यामध्ये जमा करते, परस्पर हातामध्ये कोणालाही देत नाही. ही संस्था फक्त सभासदांनाच कर्ज पुरवठा करते, त्यामुळे इतर कोणालाही कर्ज पुरवठा करण्याचा संस्थेच्या उपविधीमध्ये तरतूद नसल्याने प्रश्नही आतापर्यंत काही निर्माणच होत नाही. संस्था सभासदांना मंजूर केलेले कर्ज त्यांच्या पगाराच्या बँक खात्यामध्ये जमा करीत असल्यामुळे संस्थेचा कोणताही RTGS व्यवहार परस्पर केला जात नाही. पतसंस्थेविषयी पसरणाऱ्या अफवांमुळे सभासद ठेवीदार यांच्या मनामध्ये सध्या संभ्रमाचे वातावरण निर्माण होत आहे. तरी सर्व ठेवीदार सभासद यांना विनंती करण्यात येते की अशा अफवावर विश्वास ठेवू नये, असे सर्व संचालक मंडळाच्या वतीने विनम्र आवाहन करण्यात येत आहे. संस्थेचे सर्व व्यवहार नियमानुसार व सुरळीतपणे सुरू असून आर्थिक शिस्तीचे पालन करून वित्तीय स्थिती चांगली आहे. पतसंस्थे संदर्भात सध्या दिग्रस पोलीस स्टेशनला काही गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्याचा जो गुन्हा दाखल आहे, त्याबाबत जे काही पतसंस्थेशी संबंधित दस्तावेज पोलीस प्रशासनाने मागवले होते, ते कालच आम्ही त्यांना सादर केले. पोलीस प्रशासनाकडून दिग्रस तालुक्यातील विविध वित्तीय संस्थांना त्या कथित केस संदर्भात झालेले आर्थिक ट्रान्झॅक्शन मागवले होते आणि आम्ही सर्वप्रथम त्यात जमा केले काल. आणि आजपर्यंत आमची एकमेव पतसंस्था आहे की आम्ही आमच्याकडे झालेले त्याच्याशी संबंधित काही व्यवहार असतील, RTGS जे परस्पर RTGS होते, ते आम्ही तिथं पूर्णपणे संपूर्ण दस्तावेज कालच सादर केलेले आहे. मान्य ठाणेदार साहेब दिग्रस पोलीस प्रशासनाने पतसंस्थेला मागितलेली माहिती त्यांना पुरवण्यात आलेली आहे. आमचा पोलीस प्रशासन व न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. आम्ही जिल्हा परिषद शिक्षक कर्मचारी सहकारी पतसंस्था रजिस्टर नंबर 602 पुनश्च आमच्या सर्व ठेवीदारांना, सभासदांना आवाहन करतो की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. धन्यवाद.